exit poll म्हणजे काय? नुकतेच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे मतदान संपले. exit poll आणि ओपनिंग पोल असे शब्द आपण वाचत आहोत किंवा आपल्या कानावर पडत आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण exit poll म्हणजे काय, ते कसे काढले जाते, त्याचा निष्कर्ष काय असतो, exit poll किती अंशी बरोबर असतात, exit poll आणि ओपनिंग पोलमध्ये नेमका फरक काय, अशा प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. सर्व टप्प्यांतील मतदान झाल्यानंतर मतदारांची मुलाखत घेऊन निवडणूक निकालाचा अंदाज वर्तवणे म्हणजेच exit poll होय. निवडणूक झाल्यानंतर वेगवेगळे न्यूज चॅनल तसेच वेगवेगळ्या एजन्सीज मतदारांना प्रश्न विचारतात, जसे की मतदारांनी कोणाला मतदान केले, मतदारांचे वय काय, मतदारांचा राहण्याचे ठिकाण कोणते, अशा प्रकारे. हा सर्व जमा केलेला सॅम्पल डेटाचे तज्ज्ञ व्यक्तींकडून विश्लेषण केले जाते. मतदारांनी दिलेल्या उत्तरांच्या आधारे आणि तज्ज्ञांनी केलेल्या विश्लेषणाच्या आधारे निवडणूक निकाल काय असेल याचा अंदाज व्यक्त केला जातो. exit poll हा सॅम्पल सर्वे असतो. हा डेटा सर्व मतदारांचा नसून त्यासाठी अगदी थोड्याच लोकांनी दिलेली माहिती असते. वेगवेगळ्या न्यूज चॅनलचा exit poll वेगवेगळा असू शकतो. जमा केलेला डेटा आणि विश्लेषण किती प्रमाणात बरोबर किंवा चूक आहेत त्यावर exit poll अवलंबून असतो. त्यामुळे exit poll नेहमी बरोबरच असतात असे नाही. यापूर्वीही exit poll चुकीचे ठरले आहेत. वृत्तपत्रे आणि न्यूज चॅनल exit poll जाहीर करतात. मतदान झाल्याच्या तीस मिनिटांनंतर exit poll जाहीर करता येतो. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्नच्या कलम एकशे सव्वीस ए द्वारे exit poll नियंत्रित केले जातात. भारतीय निवडणूक आयोगाने मतदानाच्या दरम्यान मतदारांवर कोणताही प्रभाव पडू नये यासाठी exit poll मतदानादरम्यान जाहीर करण्यात बंदी घातली आहे. कलम तीनशे चोवीस अंतर्गत भारतीय निवडणूक आयोग मीडिया एजन्सींना एक्झिट पोलचे निकाल प्रकाशित किंवा प्रसिद्ध करण्यास प्रतिबंधित करते. ओपिनियन पोल हे मतदारांच्या कलाचा अंदाज घेण्यासाठी निवडणूक होण्यापूर्वी केलेला सर्वे असतो, तर exit poll मतदारांनी मतदान केल्यानंतरचा सर्वे असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण exit poll संदर्भात माहिती बघितली. त्या आधारे स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी. exit poll संदर्भात खालीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहेत?
ए, exit poll निवडणुकीदरम्यान जाहीर करतात. बी, exit poll नेहमी बरोबर असतात. सी, लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे सव्वीस ए द्वारे exit poll नियंत्रित केले जातात. पर्याय आहेत फक्त ए बरोबर, पर्याय दुसरा ए आणि बी बरोबर, पर्याय तिसरा बी आणि सी बरोबर, पर्याय चौथा फक्त सी बरोबर. तुमचे उत्तर कमेंट करा. बरोबर उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये पहिली लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करा आणि तुमचे उत्तर चेक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.